पिंजरा बहात्तरचं सिनेमा आहे, सामना पंच्याहत्तरचा सिनेमा आहे. म्हणजे आता बहात्तरपासून जर बघितलं तर बावन्न वर्षाचा तुमचा कालखंड आहे. तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट सिनेमापासून म्हणजे मराठी, नंतर कलर रंगीत सिनेमा यायला लागलेले पिंजरापासून, आणि मग रंगीत सिनेमाचं पण दौर पाहिला. आज काय वाटतं ही सगळी स्थित्यंतर पाहताना?
मी फक्त माझ्या गुरुजनांच्याकडनं मी एकच शिकत आले होते, मेहनत करणे, काम करणे आणि पुढे जाणे. त्यामुळे कसा काळ गेला, कशा पद्धतीने गेला, मध्ये खासखळगे येतातच माणसाला, तसे माझ्याही आयुष्यात आले. पण मी थांबले नाही कधी. जे येईल, आलं खाचखळगे आले, ठीक आहे, हरकत नाही, पुढे जाऊ, हरकत नाही, पुढे जाऊ, हे करतच राहिले. त्यामुळे मी मिचेल कॅमेऱ्यापासून ते डर्बी कॅमेऱ्यापासून ते आजच्या या डिजिटल कॅमेऱ्यासमोर, म्हणजे आज हा पण कॅमेरा म्हणते मी, या पण कॅमेऱ्यासमोर मी आज माझा चेहरा घेऊन मी अभिनय करते.
हां. हो.
मला वाटतं हे फक्त भाग्य माझ्या एकटीच्या वाट्याला असणार, कारण माझ्या आधीच्या पिढीच्या पण वाट्याला नाही आहे किंवा माझ्या नंतरच्या पिढीच्या पण वाट्याला नाही आहे.
हं, हं, हं.
पण मी मात्र ह्या याच्यामध्ये आहे की त्या कॅमेऱ्यापासून ते मी या कॅमेऱ्यापर्यंत मी काम केले. हे हे भाग्य कदाचित पुढच्या पिढीला पण लाभेल की नाही मला माहिती नाही, कदाचित नाहीच लाभणार. कारण डर्बी आणि मिचेलमध्ये क्लोज करायला मिळणे किंवा एखादं गाणं करायला मिळणे हे फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. कारण मोठा पडदा, पडदा भरून आपला चेहरा दिसतो, हे भाग्य कुठल्याही मुलीला प्राप्त झालं नाही जे मला झालं.
खरं आहे. आता बघा, अजून एक जर तुमच्या करिअरवर आपण फोकस टाकला तर एक असं दिसतं की ज्या वेळेला एखाद्या दिग्दर्शकाचं एखाद्या कलाकारासोबत अनेक चित्रपट होतात, जसं विजय आनंद आणि देवानंदचं उदाहरण सर्वज्ञान आहे. तसं समजा बघितलं तर शक्ती सामंत आणि राजेश खन्नाचं आहे. तुम्ही अनंत माने यांच्या चित्रपटामध्ये म्हणजे एकवीस चित्रपट लहान मोठ्या भूमिका मिळून केले, तर हे जे ट्युनिंग असतं तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, अभिनयामध्ये, नृत्यामध्ये, आत्मविश्वासामध्ये, याच्यातून काय बदल झाला?
मला अण्णांनी कधी असं शिकवलं नाही किंवा हे असा अभिनय केला पाहिजे, तो तसा अभिनय केला पाहिजे, किंवा असं चाललं पाहिजे, तसं चाललं पाहिजे, असं उभं राहिलं पाहिजे. जे काही बऱ्याच जुन्या स्कूलमध्ये असायचं की नऊवारी नेसूनच अशी चाललं पाहिजे, नऊवारी नेसून तसं चाललं पाहिजे, असं बसलं पाहिजे, असं मला कधी शिकवलं नाही किंवा मी असं कधी शिकले पण नाही.
हां, हां.
मी अण्णांच्या बरोबर असताना किंवा अण्णा ज्या वेळेला असायचे, बोलायचे किंवा एखादा सीन, उद्या तुझा सीन असा असा आहे किंवा काय असताना, तर त्यावेळेला मला ते नेहमी चंद्रकांत गोखले कसं बोलतात
हां.
म्हणजे चंद्रकांत गोखलेंच्या बरोबर मी काम केले, पण त्यांनी मला कधी शिकवलंय असं नाही, पण मी त्यांना ऑब्झर्व केले, खूप केले. आणि त्यांच्याबद्दल ते कसे बोलतात, कशा पद्धतीने बोलतात, डायलॉग बोलण्याची पद्धत कशी असते, तर त्यांनी जे जे सीन केलेले असायचे चंद्रकांत गोखलेंनी, ते अण्णा मला फक्त बोलून दाखवायचे.
निरीक्षण.
हां, ते बोलायचे. त्यांनी हां, हे बघ एवढासा छोटासा शॉट पण काय केला त्या माणसाने, किती पॉज छान घेतला आणि नकळत बोलले. म्हणजे त्यांचा मानिनी पिक्चरमध्ये एक होता की ती येते, अपमान झाला तर अ, त्यांना त्या विचार त्या शांत असतात, ते त्यांना माहिती आहे असं, म्हणजे स्थितप्रज्ञासारखे चंद्रकांत गोखले तिथं त्या तुम्ही सीनही बघा परत पाहिजे तर ते शांत उभे आहेत, ते आले की निघायचं एवढंच ते बोलतात. त्यांनी काहीही एक्सप्रेशन केलं नाही. म्हणाले मला अण्णा निघायचं, त्या बसल्या, टांगेवाले चला, त्या टांगेवाले चला याच्यामध्ये जी गॅप किंवा त्याच्यामधला जो पॉज किंवा तो बोलण्याचा त्याचा हे, ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी मला चंद्रकांत गोखलेंच्या मला अण्णा शिकवायचे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.